वीरू का करतो बाबू?
पप्पाचा हात दुखतो ना, पप्पा डोकं दुखतं बाबू, डोकं दाबून डोकं दुखत डोकं.
अगं बयो.
इथं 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 इथं.
लय हुशार निघला का तू? डोकं दाबून देती. हात दाबून देती. ते कॅमेरा पाहिल्यामुळं जरा.
हे हात दापर लय दुखू राहिला रे बाबड्या. ए ए शोना, ए शिरू.
मीरा स्वतःहून दाबून देत होती.
हात लय दुखू राहिला. मम देऊ, मम प्यायचं तुला?
पण कॅमेरा बघितला का ते अशा हात पाय पाय
नाही प्यायचं? प्यायचं आहे का? धर पी ना मग. नाही प्यायचं जर हात दुखतो ना माझा ग.
कॅमेरा चालू असल्यावर
हात दुखतो ना माझा. हे बाय ना हात दाप. ऐक, हात दुखतोय ना पप्पाचं म्हण ना.
बंद करते फोन हा.
बंद कर ग ते.
फोन बंद करून टाकते हा.
हं, दाब.
बंद केला.
बंद केला मग.
बंद आहे. कसं पाहत येऊन फोन चालू आहे का बंद आहे? तुला आवडत नाही व्हिडिओ दाखवायला? हातपाय दाब. अयो, बघा वीरा आणि शिव किती छान खेळायला दोघं. वीरा चपाती लाटतीये आणि शिव ना तिला गोल करून देतो. हा मम्मीचा आज आहे ना, आज इकडे ना पुरणपोळ्याचा स्वयंपाक चालू आहे. आज दसरा आहे ना.
दसरा आहे, नैवेद्य दाखवायचे आणि डाळ शिजून झाली, भात झाला, सार बी झाला. हे बघ, दाखव.
सार,
गुळवणी, भात, भजेचं कालवण ठेवलं. आता काय पोळ्या आणि भजेच राहिले.
बिघडलं बाई वीराचं लय लवकर बिघडलं. काय ग? हम्म?
अजून काय काय नाही करायचं?
बच्चा, हा बच्चा. हा बच्चा, एक गाच खाऊन पाय बरं. हे बाय. तसं नाही करू
झाला आमचा स्वयंपाक पुरणपोळीचा आणि आम्ही जेवण करतो आता. मीराचे पप्पा आणि मीरा जेवण करते.
जेवले का हो तुम्ही?
डॉलची टोपी काढून तुला घातली मीरा. मीराने डॉलची टोपी काढली, तिला घालायचं काम चाललंय.
आताच
दीदी मावशीला दाखवायचं तिला.
काहीच नाही माझं आलं.
इकडे शिव. हे बघा वीरा कशी बसली बॉलवर. कोणी शिकवलंय तुला असं? पडशील ना. ओय हिरोईन.
वीरा.
तर इकडं ना शिवचा अभ्यास घेते प्रियांका. आणि आज लाईट गेली आमच्याकडे, लाईट येणारच नाही म्हणते.
शिवला आज बसवलाय अभ्यासाला एवढ्या दिवसातून.
लय दिवसातून अभ्यासाला बसला आणि तो आहे ना मोबाईलसाठी लय येड्यावानी करू राहिला.
नाही बाई, तो नाही मोबाईल मागणार आता, आहे ना रे?
आता नाही मागणार, आता हुशार झाला. 2-4 दिवस इतका छान राहत होता आणि त्याची मम्मी त्याला मोबाईलच देत नव्हती, पण मी तिला म्हणलं दे थोड्या वेळ, काय होतं. तसं तो इतक्या येड्यावानी करायला सारखं म्हणतो, आजी तू म्हणलं तुला मोबाईल दे आजी. मम्मीला सारखं मागं लागला, त्याच्यानंतर त्याच्या मम्मीच्या मागं लागला. तर इथे ना पनीर बनवायचं चालू चालू होतं, तर म्हटलं चला रेसिपी पण शेअर करू. आणि बरेच जण म्हणतात विकतच्या पनीरपेक्षा घरचं पनीर चांगलं असतं, कारण की ते खात्रीशीर असतं, आपल्या हाताने आपण बनवलेलं असतं आणि विकतचं आपल्याला माहीत नसतं कसं करून बनवलेलं आहे ते, कारण की आता बरंच भेसळ बनवतात, त्यामुळं म्हणतात असं. कारण की एवढ्याशा दुधाचं खूप कमी पनीर होत असतं, म्हणजे आपल्याला विकत त्या प्राईसमध्ये म्हणजे एवढं पनीर येतं असं खूप जणांचं म्हणणं आहे. तर इथे ना आता पनीर तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेतलं. त्यानंतर हे जे बाकीचे सगळे पनीर होते ना ते पण सगळे फ्राय करून घेतले. आणि त्यानंतर ना आता कांदा आणि कोथिंबीर फ्राय करायला टाकलेली तुम्ही बघत असतील, आणि ती बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर इथे ना तेजपत्ता आणि गरम मसाला म्हणजे लवंग आणि ते आहे त्याच्यामध्ये, मिरी, आणि त्याच्यानंतर आता हे बारीक केलं होतं ना आपण कांद्याची पेस्ट, लसूण आणि कांद्याची पेस्ट त्यामध्ये फ्राय करून घेतली, मिक्स करून घेतलं, चांगलं परतून घेतलं, जेणेकरून मस्त असा फ्लेवर येईल आणि खूप छान लागते या पद्धतीची पनीर भाजी. सोपी पण आहे, खायला पण छान लागते, हॉटेलसारखीच होते. तर त्यानंतर ना इथे मी घेतलेलं आहे दही आणि त्यानंतर आता आपण दह्यामध्ये ना हळद पावडर, मिरची पावडर, गरम मसाला, त्यानंतर पनीर मसाला आणि अजून तुम्हाला एक्स्ट्रा कोणते मसाले टाकायचे असेल तर ते यामध्ये ॲड करून घ्यायचे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं मसाले व्यवस्थित. आणि हा सुहानाचा शाही पनीर मिक्स मसाला आहे, तर हा टाकला आणि सगळं दह्यामध्ये ना मिक्स करून घेतला आता व्यवस्थित.
तर तोपर्यंत वरती पण तेलामध्ये फ्राय होत होता कांदा आणि ते त्याची पेस्ट. आणि आता आपण हे दह्यामध्ये मिक्स केलं ना, तर त्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहे छान असं. आणि हे मिक्स झाल्यानंतर याला उकळी फुटल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि त्यानंतर जे पनीर आपण फ्राय करून घेतलं होतं ना, तर ते त्यामध्ये ॲड करणार आता आणि मस्त उकळून देणार अजून. तशी त्याला उकळी पण आली, पण अजून उकळून देणार आणि खूप छान लागते या पद्धतीचं पनीर. नक्की ट्राय करा. बरेच जण करतात पण या पद्धतीचं, काही जण वेगळे करतात टोमॅटो वगैरे घालून. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. Thank you. भेटू पुढच्या व्हिडिओत.